सोलापूरातील स्मशानभूमीची दुरावस्था प्रहार संघटना आक्रमक स्मशानभूमीत प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचा करण्यात आला निषेध मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन उपमुख्यमंत्र्यांचे बॅनर लावून प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली महानगरपालिका आयुक्त ऐकत नाहीत हिंदुत्ववादी सरकार असूनही आम्हाला माफ करा अशा संदेश देणारा बॅनर लावण्यात आला सोलापूर प्रहार संघटनेकडून महानगरपालिका प्रशासनाला दिला होता इशारा नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार शहराध्यक्ष आज प्रतिकात्मक प्रे यात्रा काढून महाराष्ट्र असल किंवा महापालिका शास प्रशासन असेल याचा निषेध करण्यात आलेला आहे चार दिवसापूर्वीच चॅनलच्या माध्यमातून मी इशारा दिला होता की जेणेकरून याची जर हिंदू स्मशानभूमीची साफसफाई नाही झाली काही ठिकाणी पाणी आहे काही ठिकाणी पाणी नाही आहे बाकडे तुटलेले आहेत काय शोकसभेसाठी कुठलंही मोठं सभागृह नाही आहे इथं कुत्रे सुद्धा म्हणजे लचके तोडल्याशिवाय राहत नाहीत प्रेता प्रेत ज्यावेळेस जळत असतं त्यावेळेस आजूबाजूला दारूचे जे बाटल्या पडलेल्या आहेत ग्लास पडलेले आहेत अक्षरशः इथं सगळा हायदोस माजलेला आहे हिंदुत्व म्हणून आपण ही सरकार माझी हिंदुत्ववादी सरकार म्हणत म्हणून आज मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे उपरोधात्मक बॅनर लावून महापालिका आयुक्त माझा ऐकत नाहीत काय करा हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा हा प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही मला माफ करा या पद्धतीचे उपरोधात्मक बॅनर लावून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज त्यांचा निषेध केलेला आहे आमचे जमीरभाई किंवा खालीद मनियार जसे म्हटले की बाबा जेणेकरून आठ दिवसाच्या आज संबंधित प्रश्न जर मार्गी लागला नाही तर मग आम्ही शंभर टक्के प्रेत तुमच्या महापालिका आयुक्तांच्या चेंबरमध्ये घेऊन जाऊ हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो धन्यवाद